मित्रांनो, आज आपण सातारा शहरातील सर्व गणपती आणि गणपतीच्या मंडळ आहेत त्याबद्दल संपूर्ण इतिहास जाणून घेणार आहोत. साहेब, तुमच्या मंडळाचं नाव काय आहे?
श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह मंडळ मोती चौक सातारा.
तुमच्या मंडळाविषयी माहिती सांगा.
श्रीमंत आपलं जे मंडळ आहे श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह मंडळ मोती चौक सातारा, हा जो फेटेवाला महागणपती जो आहे तो साताऱ्यातल्या मुख्य चौकात मोती चौकात बसलेला आहे. साताऱ्यातला मुख्य चौक म्हणून हा मोती चौक हा ओळखला जातो. फेटेवाला महागणपती नावानं आपला गणपती प्रसिद्ध आहे. 1985च्या पूर्वी फेटेवाला महागणपतीला मुकुट असायचा, त्यावेळेला काय आपण फेटा नेसवत नव्हतो. पण 1985 पासून आपण फेटा नेसवायला सुरुवात केली, तेव्हापासून फेटेवाला महागणपती या नावाने प्रसिद्ध आहे.
हा, साधारण मूर्ती आपली किती फुटाची?
मूर्ती टोटल जी हाईट आहे जी फेटापर्यंत ती 16 फूट आहे आणि तिथनं पुढं 4 फुटाचं ते प्रभाव आहे जे फोल्डिंग होतं ते टोटल इथनं बघितलं तर 19 फूट आणि पाया खालपासून बघितलं तर रस्त्यापासून जर बघितलं तर साधारण एक 23 ते 24 फूट पर्यंत जाते.
हा, प्रभाव फोल्डिंग 19 फूट. हा, रस्त्यापासून साधारण वजन म्हणले तर सांगू शकताय किती?
आपली मूर्ती ही इको फ्रेंडली फायबरची मूर्ती आहे.
बर,
पर्यावरणाला कुठलाही प्रकारचा विपर्यास होऊ नये पर्यावरणाचा, म्हणून आपण शाडूची छोटी मूर्ती तिथं बसवतो, पूजेची मूर्ती.
हा, पूजेची मूर्ती.
आणि ही उत्सव मूर्ती जी आहे असं ते म्हणजे जे मोठी मूर्ती विसर्जन करून जे काय पर्यावरणाचा विपर्यास होईल तो कमी करण्याचा मंडळाचा उद्देश आहे.
हा हा हा
आणि शाडूची जी मूर्ती आहे ती आमच्या स्वतःच्या विहिरीत, तुमच्या वाड्यात जी विहीर आहे त्या विहिरीत विसर्जन होते आणि पूर्ण पर्यावरणपूर्वक शाडूची ती मूर्ती आहे, त्यामुळे त्याचं विसर्जन चांगल्या पद्धतीने होतं.
हा हा चांगले. ही मूर्ती तयार करून किती वर्ष झाली साधारण?
ह्याचं फायबरिंग आपण जे केलं ते 19 मध्ये केलं. त्याच्या आधी 8 वर्ष आपण ही मूर्ती बसवली POP plaster of Paris मध्ये.
हा,
प्लास्टर ऑफ पॅरिस आपण कास्टिंग करून त्याचं फायबरिंग करून घेतो.
काय उपक्रम काय काय राबवला जातात आपल्या मंडळात?
मंडळातर्फे उपक्रम म्हणजे रक्तदान शिबिर दरवर्षी असते, मोतीबिंदू तपासणी शिबिर असते, ज्येष्ठ नागरिकांचं आरोग्य तपासणी शिबिर असते, परत साड्या वाटप, नवरात्र काळानंतर साडी वाटप आपण मोठ्या प्रमाणात घेतो. त्या साडी वाटप कार्यक्रमाला स्वतः चॅरिटी कमिशनर हजर असतात आणि जे काय गरजू मुलं असतील त्यांना जे काय आर्थिक स्वरूपात जी काय मदत शालेय वस्तीला जी आवश्यक असेल ती आपण देतो.
चालेल, ते करताय. धन्यवाद साहेब माहिती दिल्याबद्दल.
Okay okay.
नमस्कार सर, तुमच्या मंडळाचं नाव काय आहे?
नमस्कार. आमच्या मंडळाचं नाव राजमुद्रा गणेशोत्सव मंडळ सातारचा महाराजा.
तुमच्या मंडळाची स्थापना कधी झाली आणि किती वर्ष झाली साधारण?
आपली स्थापना 2012 साली झाली.
उपक्रम कोणकोणते राबवले जातात आपल्या मंडळात?
आपल्या इथं रक्तदान शिबिर, गड संवर्धनाचं कार्य मोठ्या प्रमाणात होतं, म्हणजे जेणेकरून मंडळातली मुलं एक महिन्यातनं एकदा एक किल्ला ठरवतात, त्या किल्ल्यावरती जाऊन साफसफाईचं संवर्धनाचं काम मंडळामार्फत केलं होतं.
केलं जातं का? केलं. मूर्ती तुम्ही कुठून आणताय आणि विसर्जन करता का?
मूर्ती ही आपण साताऱ्यातनच बनवतो.
हा,
सातारचा महाराजा संजय कुंभार म्हणून आहेत आपले, भैरवाच्या पायथ्याला कुंभार आहेत, ते बनवतात स्वतः.
कुंभार. हा, बनवतात. विसर्जन करता का तुम्ही तशीच ठेवताय?
3 वर्ष मूर्ती आपण ठेवतो, 3 वर्षानंतर ना मूर्ती विसर्जन करतो.
ठेवताय विसर्जन करता. आता ह्याचं किती वर्ष आहे या मूर्तीचं?
या मूर्ती आता या वर्षी नवीनच बनवली, पहिलंच वर्ष आहे.
नवीनच आणली का?
हो,
यंदाचं पहिलं वर्ष आहे. साधारण किती फुटाची मूर्ती आपली?
27 फुटाची मूर्ती आपली.
27 फुटाची.
हो,
आणि वजन साधारण बघायला गेलं तर किती बरं?
एक टनापर्यंत जातं.
1 टनापर्यंत जाते का? धन्यवाद साहेब माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
नमस्कार साहेब, तुमच्या मंडळाचं नाव काय आहे?
श्रीमंत महागणपती सम्राट मंडळ.
तुमच्या मंडळाची स्थापना कधी झाली आणि किती वर्ष झाली साधारण?
मंडळाची स्थापना तशी 1952 सालची, पण त्यावेळेला मंडळाचं सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ नाव होतं आणि 1968 पासून सम्राट मंडळ या नावानं मोठा गणपती बसवला जातोय.
हा, बसवला जातो का? तुमचं जे मंडळाचं नाव आहे त्या मागचा इतिहास काय, म्हणजे ते तुम्ही नाव का ठेवलं?
सम्राट मंडळ हे मंडळाच्या जुन्या कार्यकर्त्यांना सुचलेलं नाव आहे.
हा
सलग 25 वर्ष 26 वर्ष ज्या वेळेला मोठी मूर्ती बसली 10 फुटापेक्षा मोठी, त्यामुळं मग सम्राट मंडळ महागणपती हे नाव दिलं गेलं.
हा,
आणि साधारण 1994-95 ला भक्तांनी अर्पण केलेल्या चांदीच्या वस्तूंमुळे मग आम्ही हळूहळू 2-3 वर्षानंतर श्रीमंत महागणपती सम्राट मंडळ असं नाव केलं.
नाव केलं. तुमचा उपक्रम काय काय राबवला जातात मंडळात?
सामाजिक उपक्रमात आमच्या वृक्षारोपण असतं, गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी पुस्तक वह्या वाटप होतं, रक्तदान शिबिर घेतलं जातं, सर्व प्रकारचे आरोग्य तपासणी शिबिरं घेतली जातात आणि गरजू होतकरू लोकांसाठी कपडे म्हणा, अशा बऱ्याच गोष्टींचं वाटप केलं जातं मॅडम.
मूर्ती तुम्ही कुठून आणता आणि विसर्जन करता का करत नाही?
नाही, आता सलग 11 वर्ष झाले मूर्तीचं विसर्जन नाहीये.
नाही.
म्हणजे आम्हाला जसं सांगितलं गेलं नगरपालिकेकडनं की हा उपक्रम तुम्ही राबवा प्रदूषणासाठी, म्हणून आम्ही विसर्जनाचा पायंडा बंद केला आणि सलग 11 वर्ष झाले आम्ही हीच मूर्ती बसवतो.
हा हा हा, तेच मूर्ती त्याला आता मग मूर्ती ठेवायसाठी कुठं जागा आहे तुमच्या मंडळात?
हा, अशी मंडळानं प्रॉपर एक जागा आहे.
हा
आमच्या मंडळाचे ज्येष्ठ सभासद आहेत जे अध्यक्ष आहेत मंडळाचे, ते मी तिथे एक क्लब आहे त्यांचा, क्लब मध्ये ते मेंबर आहेत, तिथे त्यांनी ती सुविधा करून दिली.
हा हा, उपलब्ध आहे.
तिथं बंदिस्त असती आणि दर महिन्याच्या चतुर्थीला तिथं आरती, पूजा अर्चा सर्व कार्यक्रम होतात.
होतात का? मूर्ती साधारण किती फुटाची आपली
मूर्ती साधारण 14 फूट उंचीची आहे,
आणि वजन साधारण किती?
1.5 टनापर्यंत वजन बसेल.
1.5 टनापर्यंत. धन्यवाद साहेब माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
नमस्कार सर, तुमच्या मंडळाचं नाव काय आहे?
श्रीमंत व्यापारी गणेशोत्सव मंडळ सातारा.
स्थापना कधी झाली आणि किती वर्ष झाली साधारण आपल्या मंडळात?
1945 साली स्थापना झाली आणि आता 79 वर्ष चालू आहे आमच्या मंडळाचं.
चालू. जी तुमच्या मंडळाचं नाव आहे त्यामागचा इतिहास काय, म्हणजे ती कोण?
हे आमच्या अख्खी सकंड बाजारपेठ आहे ती व्यापाऱ्यांची आहे, म्हणून या मंडळाचं नाव व्यापारी गणेशोत्सव मंडळ ठेवण्यात आलं.
हा हा ठेवलेला आहे का? उपक्रम काय काय साधारण आपल्या मंडळात राबवले जातात?
त्यापर्यंत आम्ही रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर असते आणि नेत्रदान शिबिर, नेत्र तपासणीचं शिबिर असते.
असते.
तसंच कोविडमध्ये आम्ही 2 महिने सलग
हा हा
रुग्णांच्या नातेवाईकांना 1 लिटर पाण्याची बाटली आणि 2 महिने पूर्णपणे नाश्ता असा सलग आमच्या पोरांनी मंडळाच्या कारण करून तो सुद्धा वाटप करत होतो.
हा हा हा
पोलीस स्टेशनलाही तसाच वाटप केलेला आहे.
हो.
पुन्हा भूकंपग्रस्तांच्या वेळेला जो किल्लारीला भूकंप झाला त्यावेळेला किल्लारीच्या भूकंपात सुद्धा आम्ही समक्ष 2 ट्रक साहित्य नेऊन इथनं धान्याचं किट आणि कपडे आणि ब्लँकेट्स नेऊन तिथं वाटप केलं होतं.
हा हम्म हम्म हम्म.
जसं सांगलीला मध्यंतरी पूर झाला त्यावेळेस 2 ट्रक साहित्य असंच गोळा करून नेलेलं होतं.
हा मध्ये हा
त्यात सुद्धा धान्याचं किट, ब्लँकेट्स आणि तिथे जाऊन स्वतः समक्ष जाऊन आमच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी स्वच्छता केलेली होती.
केले होते. तुमच्या मंडळाची मूर्ती कुठून आणता आणि तुम्ही विसर्जन करता का नाही करत?
मंडळाची मूर्ती साताऱ्यात आम्ही तयार करतो, संजय कुंभार म्हणून आहे त्यांच्याकडनं.
हा हा हा
मूर्ती आता ही तिसरं वर्ष आहे. मूर्ती आम्ही विसर्जन करत नाही, कारण आता मूर्तीच्या किमती वाढल्या आणि प्रदूषणाच्या दृष्टीतनं आम्ही विचार करून आता मूर्ती विसर्जन करणं बंद केलेलं आहे.
तिसरं वर्ष आहे का? करत नाही का? हा करत नाही का? तरी साधारण किती फुटाची मूर्ती आपली
5 फूट 6 इंचाची मूर्ती आहे आता ही, साधारणतः 500 किलो जास्त.
आणि वजन साधारण किती? 500 किलो आहे का? धन्यवाद साहेब माहिती दिल्याबद्दल. नमस्कार साहेब, तुमच्या मंडळाचं नाव काय आहे?
नमस्कार. शिवतेज गणेशोत्सव मित्र मंडळ, नवसाला पावणारा सातारचा महागणपती.
स्थापना कधी झाली आणि किती वर्ष झाली साधारण?
त्या मंडळाची स्थापना 1993 साली झाली आहे आणि आता आम्ही 32व्या वर्षात पदार्पण करतोय.
मंडळात तुमचा उपक्रम काय काय राबवले जातात?
आपल्या मंडळात महाप्रसाद घेतला जातो, भजन वगैरे घेतले जातात आणि रक्तदान शिबिर वगैरे असते.
असते का?
हा,
तुमची मूर्ती कुठून आणताय तुम्ही? विसर्जन करता का?
नाही, आपली मूर्ती ही फायबरची आहे.
फायबर.
नागावाडीतील एक आर्टिस्ट आहेत सावंत साहेब म्हणून, त्यांनी केलेली आहे आणि आपले विसर्जन करत आहेत.
हा हा करत नाही का? किती वर्ष झाली तुम्ही विसर्जन?
मूर्तीला का?
हा 7 वर्ष झाली का?
मूर्तीला आपल्या 7 वर्ष झाले.
किती फुटाची साधारण मूर्ती?
साधारण ही मूर्ती सगळं धरून 20 फूट जाते.
20 फूट आहे का? मग ठेवायला जागा वगैरे कसं, म्हणजे मंडळाचं तुम्ही केलंय का?
हा, आपल्या मंडळाचं गणपतीसाठी शेड केलेलं आहे.
शेड केलेलं आहे का? तिथं ठेवली जाते वर्षभर
वर्षभर इथे ठेवली जाते, देखरेख केली जाते.
केली जाते का? धन्यवाद साहेब माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
नमस्कार सर.
तुमच्या मंडळाचं नाव काय
मानाचा पहिला गणपती जय हिंद व्यायाम मंडळ.
आहे? स्थापना कधी झाली आणि किती वर्ष झाली?
आमच्या मंडळाची स्थापना 1922 साली झालेली.
हा.
स्वातंत्र्यपूर्व काळातील अविरत चालत असलेलं मंडळ आपलं एक साताऱ्यातलं.
उपक्रम काय काय राबवले जातात आपल्या मंडळात गणपती बसवल्या दरम्यान?
आपल्या मंडळात चालवले जाणारे उपक्रम म्हणजे गणेशोत्सव हा प्रथम आहे.
हा.
त्यानंतर अपडेट होईल ना तुमचं?
येत येत.
दर दिवाळीला आपण खाली दीपोत्सव घेतो, म्हणजे फटाके मुक्त दिवाळी साजरी करण्याचा आपण संदेश त्यामधून देतो, ज्यामुळे की प्रदूषण आपलं जे आता अलीकडे वाढत चाललंय त्याला थोडासा कुठेतरी आळा लागावा ह्या हेतून आपण ते मोठा उपक्रम चालू केलेला आहे.
हा, देत आहे.
त्यानंतर अजून शैक्षणिक उपक्रम चालू असतात, बाकीचे शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रम आपले चालूच असतात.
चलो, जे तुमचं मंडळाचं नाव आहे त्यामागचा इतिहास काय आहे? पण तुम्ही नाव का ठेवलं तसं?
आपलं मंडळ पहिलं तुम्हाला मी सांगितलं, आपलं स्वातंत्र्यपूर्व काळातील पहिलं एक मंडळ आहे.
हा हा हा,
त्यामुळं आपले स्वातंत्र्य सेनान्यांना मदत करण्यासाठी आपलं मंडळ स्थापना करण्यात आली. मग म्हणून आपल्या मंडळाच्या ब्रीदवाक्यच आहे राष्ट्रहितार्थ संघटन.
म्हणून हा, होय.
मग त्या संघटनेतून आपल्या मंडळाची स्थापना झालेली.
हा, मूर्ती तुम्ही कुठून आणता आणि विसर्जन करता का तशीच ठेवता?
नाही, मूर्ती आपली गेली 12 वर्षे हीच आहे.
हीच आहे का?
हा, संजय कुंभार आपले साताऱ्यातले जे सुप्रसिद्ध कुंभार आहेत त्यांच्याकडून आपण ही मूर्ती करून घेतलेली आणि विसर्जन आपली होतच नाही मूर्ती.
कुंभार आहे, होतच नाही का? किती वर्ष झाली साधारण मूर्तीला आपल्या?
12 वर्ष झालेले आहे आणि 365 दिवस आपली ही मूर्ती पूजली जाते.
12 वर्ष. पुजली जाते का?
हा, पूर्ण आपण ती त्याचे कुठली विटंबना करत नाही.
त्या तुम्ही हा करत नाही का?
365 दिवस सकाळ संध्याकाळची जी आरती चालू असते.
मंडळाचं तुम्ही असं शेड वगैरे आहे का?
हा, खाली आहे आपली मंदिर आहे खाली, त्या मंदिरात आपली पूजली जाते मूर्ती आणि गणेश जयंती मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते.
हा, मंदिर आहे, पुजली जाते. साधारण किती फुटाची मूर्ती आपली?
7.5 फुटाची मूर्ती आहे आणि प्रभाव धरून 8 फुटाची मूर्ती होते आपली.
हा हा, आणि वजन साधारण म्हणलं तर किती बरं?
वजन साधारणतः 600 किलोच्या आसपास आहे.
600 किलो आहे. धन्यवाद साहेब माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
मोरया. नमस्कार साहेब, तुमच्या मंडळाचं नाव काय आहे?
नमस्कार. बाळा हनुमान गणेशोत्सव मंडळ, मयूर सोशल ग्रुप, केसरपेठ, सातारा.
मंडळाची स्थापना कधी झाली? साधारण किती वर्ष झाली मंडळाला?
1947 सालची स्थापना आहे.
हा,
77 वर्ष पूर्ण झाली आता.
मंडळात तुमचे उपक्रम कोणकोणते राबवले जातात?
सामाजिक आणि सांस्कृतिक सर्वच उपक्रम आता आपण पाहिलं, मर्दानी खेळ असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, सामाजिक रक्तदान, अनेक उपक्रम राबवले जातात.
हा हा, राबवले जातात का? तुम्ही मूर्ती कुठून आणताय आणि कुठे विसर्जनासाठी नेताय?
मूर्ती ही परमनंट मूर्ती आहे.
हा,
प्रदूषण मुक्त गणेशोत्सवाच्या अनुषंगाने ही मूर्ती स्थापन केलेली आहे आणि मूर्ती कायमस्वरूपी आहे.
आहे का? हा,
मूर्तीवर असलेले सर्व दागिने पूर्णपणे चांदीचे आहेत.
चांदीचे आहेत का?
हा,
तर किती वर्षांनी तुम्ही मग विसर्जन करताय मूर्ती?
नाही, आता विसर्जन करण्याचा प्रश्न येत नाही.
नाही का?
आम्ही दर 10 वर्षांनी विसर्जन करतो, परंतु ही मूर्ती कायमस्वरूपी राहील आमच्या.
10 वर्षांनी. साधारण किती फुटाची मूर्ती आपली
साधारणतः ग्राउंड लेवल पासून एक 25 फूट उंच मूर्ती आहे.
मूर्ती आहे का? धन्यवाद साहेब माहिती दिल्याबद्दल. नमस्कार साहेब, तुमच्या मंडळाचं नाव काय आहे?
नमस्कार. सप्तधारा गणेशोत्सव मंडळ.
स्थापना कधी झाली आणि साधारण किती वर्ष झाली मंडळाला?
स्थापना आपली 1990-91 साली झाली.
हा,
आता साधारण 33 वर्ष झाली मंडळाला.
उपक्रम काय काय राबवले जातात तुमच्या मंडळात?
आमच्या मंडळात महिलांसाठी लकी ड्रॉ, संगीत खुर्ची, लहान मुलांसाठी लिंबू चमचा, स्लो सायकल असे उपक्रम असतात.
राबवले.
आपला दरवर्षी महाप्रसाद असतो.
तुमच्या मंडळाचा गणपती कुठून आणताय आणि विसर्जन करताय का तुम्ही ठेवता मूर्ती?
आमच्या मंडळाला गणपती हा कुंभारवाड्यातनं असतो.
कुंभारवाड्यात.
हा.
आणि
तर तो गणपती आम्ही दर 3 वर्ष ठेवतो.
एकदा आणला की 3 वर्ष ठेवताय का?
हा, 3 वर्ष आम्ही ठेवतो. त्यानंतर तो गणपती तिसऱ्या वर्षी आम्ही विसर्जन करतो.
विसर्जन करताय. धन्यवाद साहेब माहिती दिल्याबद्दल. नमस्कार सर, तुमचं नाव काय आहे?
वैभव जाधव माझं नाव आहे.
तुमच्या मंडळाचं नाव काय आहे?
श्री ढोल्या गणपती गणेशोत्सव मंडळ सातारा.
सातारा. तुमच्या मंडळाची स्थापना कधी झाली, साधारण किती वर्ष झाली तुमच्या मंडळाला?
मंडळाची स्थापना 1981 साली झालेली आहे. आपले सातारचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे आपल्या मंडळाचे संस्थापक आहेत. आज मंडळाला 43 वर्ष पूर्ण झालेली आहेत.
झाले. उपक्रम साधारण काय काय राबवले जातात तुमच्या मंडळात?
आपल्या मंडळामध्ये उपक्रम महाप्रसाद असतो, नेत्र तपासणी, रक्तदान शिबिर असतं. तसेच अजिंक्यताऱ्यावर वनवा वगैरे लागला तर पहिलं मंडळ आपलं जातं दरवर्षीप्रमाणे. उन्हाळ्यामध्ये म्हणजे काय काय लोक असतात वनवा वगैरे लावतात, पहिलं मंडळ आपलं जातं.
होय सर, तुमच्या मंडळात जी नाव आहे त्यामागचं इतिहास काय आहे थोडासा, म्हणजे काय ठेवलं?
ऍक्च्युली ते एक पुरातन काळातलं मंदिर आहे ढोल्या गणपतीचं. 1320 काळातलं ते मंदिर आहे. तर त्या गणपतीचं नाव ढोल्या गणपती आहे. त्या गणपतीच्या नावावरनं आपल्या मंडळाची स्थापना झाली, त्यामुळे आपल्या मंडळाचं नाव ढोल्या गणपती गणेशोत्सव मंडळ ठेवलं.
धन्यवाद साहेब माहिती दिल्याबद्दल. तुमच्या मंडळाचं नाव काय आहे?
आमच्या मंडळाचं नाव बोगद्याचा राजा गणेशोत्सव मंडळ.
स्थापना कधी झाली आणि साधारण किती वर्ष?
स्थापना आमच्या मंडळाची साधारण 1997 साली झाली.
आणि उपक्रम कोणकोणते राबवले जातात तुमच्या मंडळात?
आम्ही वर्षभरात साधारण रक्तदान शिबिर, त्यानंतर झाडे लावा झाडे जगवा, आम्ही पावसाळ्यात तोंडावर हा एक उपक्रम राबवतो. त्यानंतर दिवाळी पहाट, दिवाळी दिवशी आम्ही पहाटेचा कार्यक्रम घेतो आणि नववर्ष पहाट 1 जानेवारीला आम्ही एक कार्यक्रम घेतो, नववर्ष पहाट. त्यानंतर गणेशोत्सव कालावधीमध्ये आम्ही 10 दिवस लहान मुलांना प्रोत्साहनपर विविध कार्यक्रम घेत असतो. त्यामध्ये निबंध लेखन, चित्रकला, वक्तृत्व स्पर्धा असे, जेणेकरून पुढच्या पिढीची ऊर्जा वाढेल अशा पद्धतीने आम्ही काम करतो.
तुमच्या मंडळात जी नाव आहे त्यामागचा इतिहास का, म्हणजे तीच नाव का तुम्ही ठेवले?
त्याचं नाव ठेवण्यामागे कारण म्हणजे आपल्या साताऱ्याचा आयकॉन असणारा किंवा ब्रिटिश कालावधीत जो बांधला गेलेला बोगदा आहे, जो आपल्या भारतातील पहिला बोगदा म्हणून आपण संबोधतो, त्या बोगद्याचा कुठेतरी उल्लेख व्हावा आणि तो नावारूपाला यावा म्हणून आपण त्या मंडळाला नाव दिलं.
धन्यवाद साहेब माहिती दिल्याबद्दल. नमस्कार साहेब.
नमस्कार.
तुमच्या मंडळाचं नाव काय आहे?
आपल्या मंडळाचं नाव आहे बालस्फूर्ती गणेश मंडळ, केसरकरपेठ, सातारा.
तर तुमच्या मंडळाची स्थापना कधी झाली आणि साधारण किती वर्ष झाली तुमच्या मंडळाला?
स्थापना 1982 साली झाली आणि साधारण आता 2024 साली 42 वर्ष होतील आपल्या मंडळाला.
आपल्या मंडळात उपक्रम काय काय साधारण राबवले जातात?
उपक्रम म्हणाल तर पूर्वी मंडळ छोट्या स्तरावर होतं आपलं, पत्र्याच्या शेडमध्ये करायचो. नंतर नंतर मंडळाची प्रगती होत गेली. आपल्या मंडळाचे उपक्रमाचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर ज्या वेळेला साताऱ्यातली इतर मंडळ मंडपामध्ये बसत होती तेव्हा आपलं एकमेव मंडळ होतं की विदाउट मंडप आपण गणपती बसत होतो.
आणि मंडपाची उणीव आपण त्या डेकोरेशन मध्ये भरून काढायचो.
होय.
म्हणजे कधी शंकराची मूर्ती बसवली, शंकराच्या इथल्या नामामध्ये मूर्ती बसवली, कधी 30 फुटी लांब गिटार केलं, गिटारच्या गोलमध्ये मूर्ती बसवली, कधी बाळगंगाधर टिळक केले, बाळगंगाधर टिळकांच्या पगडीमध्ये मूर्ती बसवली.
हा. हा. हा.
असे विविध आपण देखावे सादर केले ह्या 42 वर्षामध्ये. आणि विदाउट मंडप ही संकल्पना मला वाटतं सातारा नाही फक्त महाराष्ट्रामध्ये राबवणारं आपलं एकमेव मंडळ असं.
होय.
त्याच्या व्यतिरिक्त रक्तदान शिबिर घेणं, आरोग्य शिबिर घेणं, महाप्रसाद करणे, छोट्या मुलांसाठी विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम करणे, असे विविध उपक्रम आपण राबवलेले आहेत मंडळातर्फे.
तुम्ही मूर्ती कुठून आणताय आणि विसर्जन करताय का ठेवताय मूर्ती तुम्ही?
मूर्तीचं कसं आहे, मगाशी मी म्हटल्याप्रमाणे पहिला मंडळ आमचं छोट्या प्रमाणावर होतं, स्तरावर होतं, तेव्हा आम्ही इथंच कुंभारवाड्यातून मूर्ती बनवून आणायचो आणि ते विसर्जन करायचो.
हा.
पण कालांतराने एक विचारधारा निर्माण झाली की पर्यावरणपूरक गणेशोत्सव मंडळ आपण साजरा केला पाहिजे, म्हणून आपण ह्या वर्षी आता तुम्ही बघितल्याप्रमाणे फायबरची गणेशाची मूर्ती केलेली आपण.
हा.
आणि ही मूर्ती आता ह्या वर्षीपासून आम्ही विसर्जन नाही करणार, ही 10 वर्ष जतन करून ठेवणार आणि ही छोटी मूर्ती आपण गणेशाची विसर्जन करणार आहोत.
हा. हा. करणार आहे का दरवर्षी आपलं मूर्तीचं विसर्जन?
हो हो, बरोबर.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
नमस्कार साहेब, तुमच्या मंडळाचं नाव काय आहे?
नमस्कार. शिवाजी सर्कल गणेशोत्सव मंडळ, 8 रस्ता, पोवई नाका, सातारा. हा.
आहे. स्थापना कधी झाली, साधारण किती वर्ष झाली?
या मंडळाची स्थापना सांगता 1962 साली झालेली आहे.
हा.
ज्या ठिकाणी काही आपलं मंडळाचं काही नव्हतं, म्हणजे नॉर्मल असं जंगला टाईप येत होतं.
हा. हा.
त्या परिस्थितीत एक काही लोकांनी हे मंडळ स्थापन केलेलं आहे.
केलेलं आहे का?
हा.
तरी उपक्रम काय काय राबवला जातो आपल्या मंडळात?
या मंडळातर्फे आम्ही रक्तदान शिबिर एक घेतो.
हा.
पूर्वी आम्ही औषध वाटप केलेले आहे.
हा.
परत किल्लारीच्या भूकंपग्रस्तांना मदत केलेली आहे. आणि सध्या आम्ही Lions Club of Janseva plus Shivaji circle Ganesh Utsav Mandal आणि शिवाजी सर्कल सांस्कृतिक प्रतिष्ठान यांच्यातर्फे एक डायलिसिस सेंटर 3 ते 4 हॉस्पिटलमध्ये आम्ही तयार केलेलं आहे.
हा. तयार.
आणि फक्त 500 रुपयात आम्ही लोकांची सेवा करतो.
होय. कुठं आहे त्याचं लोकेशन म्हणजे
लोकेशन मंगलमूर्ती आहे, सिम्बायोसिस हॉस्पिटल आहे, असं बरेच ठिकाणी आहे हॉस्पिटल, स्वास्थ्य हॉस्पिटल आहे, ह्याच्यात आहे.
हा. आहे का? हा हा.
आणि बऱ्याच वेळा आम्ही इथं डायबिटीसचे कॅम्प बी घेतलेलं आहे.
घेतलेलं आहे का?
हा.
साधारण मूर्ती कुठून आणताय आपली?
ही मूर्ती आमची कायमस्वरूपी आहे.
कायमस्वरूपी.
हा, फार पूर्वी साताऱ्यातली पहिली फायबरची मूर्ती असो.
होय.
हा.
मला वाटलं विसर्जन नाही का?
नाही नाही, आमची पूजेची मूर्ती विसर्जन.
नाही, दरवर्षी. होय.
हा, एवढंच आहे.
ही लहान आहेत ती का?
लहान आहे ती.
किती सदस्य किती आहेत मंडळात आपल्या?
आमचं सांगा 35 ते 40 सदस्य आहे.
आहेत का?
हा.
मिरवणूक वगैरे कशी असते?
मिरवणूक ही इथनं पोहे नाक्यापासून राजवाड्यापर्यंत असते, भव्य असते.
असते का? भव्य दिव्य.
फुलांचं अट्रॅक्शन केलेलं एक रथ असतो.
हा, रथ असतो का?
हा, आणि बाकीचं काही नाही, गुलाल वगैरे काही नाही, काही नाही.
फुलांचा का? काय नाही का? हा हा हा
पूर्ण व्यापारी सुसंस्कृत असत,
असते का? आगमनाच्या वेळी पण असते का?
काही नाही.
आगमन असते तेव्हा मिरवणूक असते का?
नाही नाही, इथलं इथंच, इथलं इथं.
नाही का?
हा, तेवढंच.
फक्त विसर्जन करताय तेव्हा असते का?
हो, धन्यवाद साहेब.
धन्यवाद साहेब, माहिती दिल्याबद्दल, तुमचा वेळ दिल्याबद्दल.
ओके.
नमस्कार साहेब, तुमच्या मंडळाचं नाव काय आहे?
नमस्कार. नवी गणेश मंडळ.
स्थापना कधी झाली मंडळाची आणि किती वर्ष झाली साधारण?
गणेश मंडळाची स्थापना 1942 साली झाली आणि आमच्या मंडळ आता 82व्या वर्ष आहे.
आहे का? तुमच्या मंडळात उपक्रम काय काय राबवले जातात गणेश उत्सवाच्या दरम्यान?
सगळे सांस्कृतिक कार्यक्रम हे सगळे लोल डेजिम पथक ह्याच्यावरच आमचं भर असतो.
मानाची कितवी मूर्ती आहे आपली गणेश?
ही साताऱ्यातली पाचवी मूर्ती आहे मानाची.
पाचवी मूर्ती मानाची आहे का? मूर्ती कुठून आणताय तुम्ही आणि विसर्जनासाठी कुठे घेऊन जाताय?
साताऱ्यातूनच मूर्ती घेतो आम्ही, गडकळाईसनं, पोपट कुंभाराकडनं, आणि विसर्जन नगरपालिकेच्या तलावातच करतो.
हा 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 तलावात करताय का?
दरवर्षी सालाबादप्रमाणे विसर्जित करतो.
करताय का? मिरवणूक असते, मोठी मिरवणूक असते का?
हो, मिरवणुकीत असतो सहभागी. हो.
धन्यवाद साहेब माहिती दिल्याबद्दल.